आज मी माझ्या अध्यायासाठी पौष्टिक अशी डाळ खिचडी बनवली. तर त्यासाठी बघा, कुकरमध्ये चमचाभर मी गाईचं तूप घातलं, त्यामध्ये जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये भरपूर असा चेचलेला लसूण घातला. लसूण छान असं परतवू द्यायचा. लसूण घातल्यामुळे आपल्या ही डाळ खिचडीला खूप छान चव येते आणि स्वादही छान येतो. आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा छान परतवून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो मऊसच शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये मी गाजर घातलं. गाजरसुद्धा छान परतवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मी घातलेला आहे पालक. आता ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. छान असा पालक आणि गाजर व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये मी घातलेलं आहे आता थोडीशी हळद घातली. हळद घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे भिजवलेले डाळ आणि तांदूळ घालायचे आहेत. आता ह्यामध्ये मी तांदूळ, मूगडाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. हे अर्धा तास मी आधीच भिजवून ठेवलं होतं. भिजवून ठेवल्यामुळे काय होतं, आपली ही जी डाळ खिचडी आहे ती अगदी मऊसूद शिजली जाते आणि लवकरसुद्धा तयार होते. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं. मीठ थोडंसंच घातलं आणि जर तुमचं बाळ 1 वर्षापेक्षा लहान असेल तर मीठ तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर गरजेपुरतं ह्यामध्ये मी पाणी घातलं आणि पाणी घालून आहे ना आपल्याला ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येऊन मग ह्याला झाकण लावायचं. त्यामुळे काय होतं, आपली डाळ खिचडी अगदी मऊसूद शिजली जाते आणि लवकरसुद्धा तयार होते. आता ह्याला छान पाण्याला उकळी आली. आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये अगदी मऊसूत अशी आपली ही डाळ खिचडी तयार होते. चवीला खूप छान लागते. आज अध्याय आणि ओवी दोघंसुद्धा ही आवडीने खातात. ही दोघांसाठी मी बनवली होती. तर असे छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. बाय.